माझ्या कथेचे नाव आहे नपुसक. पोरीनं नशीब काढलं हो, शेजारच्या स्वाती काकू विजया वहिनींना म्हणाल्या. होय स्वाती काकू, किती दिवस आमच्या विनिताला मनासारखं स्थळ मिळत नव्हतं, पण आता नवरा मुलगा बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर आहे, बंगला आहे, गाडी आहे, घरामध्ये फक्त मुलगा आणि त्याचे आई वडील, बस तीनच माणसं, विजया म्हणाली. विजया, तिचे पती विश्वासराव आणि त्यांची एकुलती एक कन्या विनिता. विश्वासराव मिलिटरीमधून सेवानिवृत्त होऊन प्रायव्हेटमध्ये जॉब करत होते. विजया उत्तम गृहिणी होती. विनिता BSc होऊन MBA करत होती. विश्वासरावांची ती एकुलती एक कन्या असल्यामुळे तिच्यासाठी बरेच दिवस स्थळं पाहणं सुरू होतं. बेळगावजवळच्या एका गावामध्ये राहणाऱ्या मनोहर नावाच्या या मुलाचं स्थळ आल्याबरोबर त्यांनी थोडी चौकशी केली. वडील प्रायव्हेट कंपनीमधून सेवानिवृत्त झाले होते. आई प्राथमिक शिक्षिका म्हणून सेवानिवृत्त होती. मुलगा बँकेमध्ये सर्व्हिसला. सर्व चांगलं होतं. एकुलती एक मुलगी असल्यामुळे विश्वासरावांनी तिचा साखरपुडा, हळदी, लग्न सगळं धूमधडाक्यात करून दिलं. विनिताला तिच्या घरी पाठवताना विजया व विश्वासराव यांना गळ्यात हुंदका दाटून आला. एकुलती एक लाडाची मुलगी सासरी गेल्यानंतर कितीतरी दिवस तिच्या आठवणीनं कासावीस व्हायला झालं. अहो, मला विनिताची फार आठवण यायला लागल्या, आपण तिला यायला सांगूया काय? विजयानं विचारलं. नको, आत्ता कुठं त्यांचा संसार सुरू झालाय, आपण डिस्टर्ब करायला नको, विश्वासराव म्हणाले. मग आपण तरी तिला भेटायला जाऊया काय? विजया म्हणाली. हे बघ विजया, त्यांच्या संसारात लुडबुड करायला नको, आपण दिवाळी सुट्टीत बोलवू दोघांना दिवाळ सणाला, विश्वासराव म्हणाले आणि विजया गपच बसली. 3 महिने उलटले. नेहमी फोन करणारी विनिता हळूहळू फोनवर व्यवस्थित बोलत नव्हती. नंतर नंतर तिचा फोनच बंद झाला. विश्वासरावांनी फोन केला की एकतर एंगेज लागायचा किंवा बंद तरी असायचा किंवा रेंजमध्ये नसायचा. असेच आणखी 2 महिने उलटले आणि एके दिवशी विनिता अचानक घरी आली. विजया व विश्वासराव घरीच होते. त्यांना एकदमच आश्चर्य वाटलं. काय ग विनिता, अचानक कशी आलीस? कळवलं पण नाहीस, आणि तुझं साहित्य कुठं आहे? विजयानं आश्चर्यानं विचारलं. विनिता आत आली, कोचावर बसली.
काहीच बोलेना. तेव्हा विजयाने तिच्यासाठी पाणी आणलं आणि विचारलं, काय झालं, बोलत का नाहीस? आणि तुझं सामान कुठं आहे? एकटीच आलीस काय? या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर विनिता देत नाही म्हटल्यावर विश्वासराव म्हणाले, आल्या आल्या तिला किती प्रश्न विचारतेस? जरा तिला दम खाऊ देशील की नाही? विनिता नुसती गप बसून दोघांच्या चेहऱ्याकडे बघत राहिली. विजया तिच्याजवळ बसली. तिचा हात हातात घेतला. विश्वासरावांनी तिच्या पाठीवर हात फिरवायला सुरुवात केली. थोड्या वेळानं विनिताच्या डोळ्यातून घळघळ पाणी यायला लागलं. ती थरथरतच बोलायला लागली, मी त्या घरातून पळून आले आई, कुणालाही न सांगता आले, काहीही साहित्य न घेता आले कायमची. असू दे, आपण नंतर बोलू. तू आधी हातपाय धुवून घे, जेवून घे, आपण सावकाशीनं बोलू. विजयानं तिला जेवायला दिलं. सगळी भांडी कुंडी आवरल्यानंतर तिघं बैठकीच्या रूममध्ये बसले आणि विजया म्हणाली, आता सांग काय झालंय? विनिता एक मिनिटभर शांत बसली. तिला कुठून सुरुवात करायची हे कळत नसावं. लग्न करून मी त्यांच्या घरी गेल्यानंतर ठरवलं होतं, आपलं छोटं कुटुंब आहे, आपण सर्वांची सेवा करायची, व्यवस्थित राहायचं, कुणाचं मन दुखवायचं नाही, वाद भांडण वगैरे करायचं नाही. पण प्रसंगच असे होत गेले की मी रंगवलेल्या स्वप्नांचा चुराडा झाला. म्हणजे नेमकं काय झालं? विश्वासरावांनी विचारलं. पहिली गोष्ट म्हणजे दोन्ही वेळचा नाश्ता, चहा, दोन्ही वेळचं जेवण मलाच करायला लागायचं. शिवाय धुणं, दोन्ही वेळची भांडी पण मलाच घासायला लागायची. म्हणजे त्यांनी कोण बाई वगैरे कामाला ठेवली नव्हती? विजयानं विचारलं. नाही ना, त्यांची एवढी चांगली परिस्थिती आहे, गाड्या आहेत, बंगले आहेत, पैसा अडका आहे, तरीसुद्धा त्यांनी माझ्या मदतीला कोणी बाई दिली नाही. सासू नेहमी बेडवर पडून असायची. ती कामं काहीच करत नव्हती, फक्त ऑर्डर सोडत असायची. जेवण करताना खूपच सूचना द्यायची. तिखट करू नको, वांगी दोनच घाल, बटाटे चारच काप, तांदूळ एवढेच घाल, चपात्या कमी कर, वगैरे वगैरे. सर्वजण जेवण झाल्यानंतर मला खायला घालत असत. ते पण मी सगळं सहन केलं असतं. पण पण काय? विजयानं विचारलं. रात्री झोपताना आम्हाला त्यांनी कधीच एकत्र येऊ दिलं नाही. आमच्या दोघांच्या मध्ये सासूबाई झोपत असत. मी विचार केला, पूजा वगैरे धार्मिक विधी झाल्यानंतर आपल्याला एकत्र येऊ देतील.
पण आता जवळजवळ 5 महिने होत आले, मला माझ्या नवऱ्याबरोबर बोलायला पण दिलेलं नाही. एकांत सोडाच. नंतर नंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की मी स्वयंपाकघरात असताना ते बैठकीच्या खोलीत तिघं बोलत बसायचे. हळूहळू आवाजात त्यांची चर्चा असायची. कुठली तरी फाईल हातात घेऊन त्यावर चर्चा व्हायची. मी बैठकीच्या खोलीत आले की ते फाईल दडवत असत आणि एकदम बोलायचे बंद होत. मला कळेना माझ्या माघारी हे लोक काय चर्चा करतात. आठवड्यातून एकदा हे लोक कुठेतरी बाहेर जात. दिवसभर मी घरात एकटीच असे. सकाळी गेलेले हे लोक संध्याकाळी परत यायचे. कुठं जात होते, काय करत होते हे मला मात्र सांगता येत नव्हते. माझ्या लक्षात आले, जे काय रहस्य असेल ते त्या फाईलमध्ये असावे. मग एके दिवशी माझा नवरा ऑफिसला गेल्यानंतर सासू आणि सासऱ्याला कुणाकडे तरी जेवायला जायचे होते. ती संधी मी शोधली आणि कुणी घरात नाही बघून मी कपाट उघडलं. ती फाईल बाहेर काढली. ती फाईल एका दवाखान्याची होती. तिचा नीट अभ्यास केला. त्यामध्ये पेशंट म्हणून माझ्या नवऱ्याचं नाव होतं व 2 डॉक्टरांची ट्रीटमेंट होती. एक होते सेक्सॉलॉजिस्ट आणि दुसरे होते युरोलॉजिस्ट. सेक्सॉलॉजिस्ट म्हणजे लैंगिक आरोग्याशी संबंधित समस्यावर उपचार करणारे आणि युरोलॉजिस्ट म्हणजे मूत्रमार्गाशी किंवा पुरुष जननेंद्रियाशी संबंधित समस्या पाहणारे. म्हणजेच माझ्या नवऱ्यामध्ये लैंगिक दोष होता, त्यामुळे तो माझ्याशी एकरूप होऊ शकत नव्हता. त्यावरच तो ट्रीटमेंट घेत असावा. म्हणजे माझी शुद्ध फसवणूक झाली होती. माझा नवरा नपुसक होता. त्या लोकांना पत्नी किंवा सून म्हणून मी नको होते, तर नोकरानी किंवा मोलकरीण म्हणून हवे होते, हे माझ्या लक्षात आले. मग मी त्यांना जाब विचारायचं ठरवले. एकदा मी नवऱ्याला स्पष्टच विचारले, तुम्ही माझ्याशी का बोलत नाही? मला तुम्ही का टाळता? तुम्ही मला का फसवलं? मला तुमच्या घरी राहायचं नाही, मला माझ्या माहेरी सोडा. माझे बोलणे ऐकून सासू एकदम आत आली आणि तिनं मला कानशिलात लगावली आणि म्हणाली, तू गप्पच या घरात राहायचं, काय कधी का विचारायचं नाही, नाहीतर आम्ही तुझं काहीही बरं वाईट करू शकतो. मी थोडं नरमाईनं घेतलं व स्वयंपाकघराकडे जाऊन निमूटपणे काम करू लागलो. आज मला संधी मिळाली, मी पळून आले. एवढं बोलून थकल्यामुळं तिला ग्लानी आली. दुसऱ्या दिवशी विश्वासराव एका मध्यस्थांच्या ऑफिसमध्ये गेले. त्याला सर्व हकीकत सांगितली. चौघे पाच जण घेऊन त्यांच्या घरी गेले. आत आल्या आल्या विनितानं नवऱ्याची गळपट्टी धरली. तिचा 5 महिन्याचा झालेला जाच, सहनशीलता आणि संयम संपला होता. तिनं मनोहरच्या 2 कानाखाली दिल्या आणि म्हणाली, नपुसका, मला का फसवलंस? सर्वांनी तिला बाजूला केली. बरीच चर्चा झाली, बाचाबाची झाली. घटस्फोट घेण्याचे ठरले. विनिताचे कपडे, दागिने, सर्व गोष्टी, लग्नाचा सर्व खर्च देण्याचं त्यांनी कबूल केलं. घटस्फोट झाला. दागिने, पैसे, कपडे, वस्तू परत मिळाल्या. आणि आता विश्वासराव आपल्या मुलीसाठी दुसरे स्थळ पाहू लागले. धन्यवाद.